सोशल मीडियावर धार्मिक तेढ निर्माण करणारी पोस्ट शेअर करणं हे हिंदू आणि मुस्लिम तरुणाला चांगलंच महागात पडलंय. अयोध्या येथील प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठान सोहळा 22 जानेवारी रोजी उत्साहात देशभरात साजरा झाला. परंतु हा सोहळा साजरा होत असताना या निमित्तानं काही ठिकाणी गालबोट देखील लागल्याचं चित्र होतं. नेरळ शहरात देखील या दिवशी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. परंतु संध्याकाळी याच पालखी सोहळ्याच्या मिरवणुकीत मुस्लिम समाजाच्या मशिदीजवळ भगवा झेंडा लावण्याचा काही हिंदू समाजाच्या तरुणांना मोह आवरता आला नाही. परंतु एवढ्यावर हे तरुण थांबले नाहीत, तर हुल्लडबाजी करत याचा एक व्हिडिओ दुसऱ्या दिवशी सोशल मीडियावर काही आक्षेपार्ह विधान लिहित शेअर केल्यानं मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. सुरुवातीला शांततेत पोलीस आणि हिंदू आणि मुस्लिम समाजानं एकत्र येत हे प्रकरण हाताळलं होतं. परंतु काही तरुणांच्या भडकाऊ वृत्तीनं हे प्रकरण चिघळलं आणि पोशिर येथील मयूर लिये या हिंदू तरुणावर गुन्हा दाखल करण्याची मागणी झाली आणि पोलिसांनी देखील शहरात शांतता टिकावी म्हणून लिये याच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट शेअर केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतलं. परंतु ही घटना ताजी असतानाच 25 जानेवारी रोजी नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत येत असलेल्या साळोख येथील अरमान शेख यानं देखील मुंबईतील मीरा भाईंदर येथील घडलेल्या प्रकाराचा व्हिडिओ रिपोस्ट करून त्यावर आक्षेपार्ह मजकूर लिहून हा वादग्रस्त व्हिडिओ इंस्टाग्राम या आपल्या अकाउंटवरून शेअर केला होता. यामुळे हिंदू धर्माच्या भावना दुखावल्यानं कळंब गावात रात्री उशिरापर्यंत तणाव वाढला होता. कळंब पोलीस ठाणे येथे तरुणांनी एकच गर्दी केली होती. नेरळ पोलीस तसंच कर्जत पोलीस यासाठी रात्री हजर होत गावात शांतता टिकावी आणि कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलिसांनी एक पाऊल पुढे टाकत अरमान शेख या तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल करत साळोख येथील आपलं घर सोडून मुंबई येथे गेल्यानं पोलिसांनी अरमानला बोलावून ताब्यात घेतलं. एकूणच नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी गावात शांतता टिकावी म्हणून कठोर पावलं उचलत कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तरुणांवर गुन्हे दाखल करत त्यांना ताब्यात घेतलंय. असं असलं तरी यावेळी ढवळे यांनी तरुणांना आवाहन देखील केलंय की काही गोष्टीत आम्हाला कायद्याचं पालन करावं लागतं. तरुणांनी खरं तर दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा गोष्टी सोशल मीडियावर पोस्ट करणं हे जाणीवपूर्वक टाळलं पाहिजे. यातून तरुण पिढीच अडचणीत येते आणि त्यांच्या पालकांना देखील मानसिक त्रास भोगावा लागतो. काही आपल्या बाजूला बसून माथी भडकवणारे असतात, परंतु आपण ठरवलं पाहिजे की कोणाचं काय ऐकावं आणि कुणाचं काय नाही. यापुढे प्रत्येक समाजातील तरुणांनी आपल्या गावात दोन समाजात तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं असल्याचं ढवळे म्हणाले. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.